स्वर्गीय कुंदन सोनवणे यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना भोजन देत समाजापुढे नवीन आदर्श निर्माण केला. मागील वर्षी पण याच दिवशी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले होते. त्यानंतर आजच्या दिवशी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देऊ केले. या उपक्रमाचे आश्रमशाळेतील शिक्षकांनी कौतुक करीत स्वर्गीय कुंदन सोनवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर आश्रमशाळेतील चिमुकल्या मुलांना केक खाऊ घातला. निरागस मुलांच्या चेहऱ्यावरील हावभाव व आनंद पाहून स्वर्गीय कुंदन सोनवणे यांच्या परिवाराला गहिवरून आले. यावेळी स्वर्गीय कुंदन सोनवणे यांचे वडील प्रगतशील शेतकरी श्री नानाजी गोरख सोनवणे, राहणार कलेक्टर पट्टा मालेगाव, तसेच युवा उद्योजक ची चंदन सोनवणे, तसेच दहिवाळ येथील त्यांचे मामाश्री श्री अशोक फकीरा गांगुर्डे, तसेच सोनवणे व गांगुर्डे परिवार.
आपल्यामध्ये नसले तरी सूक्ष्म रूपामध्ये ते आपल्यामध्ये हजर आहेत. कारण असं विक्कीदादा हे असं व्यक्तिमत्व होतं, ते निसर्गप्रेमी होते, ते प्राणीप्रेमी होते, ते पशुप्रेमी होते, ते युवा शेतकरी होते, सुशिक्षित शेतकरी होते आणि असं सगळ्यांना धरून चालणारा व्यक्ती होता. तो असा सगळ्यांना धरून चालणारा व्यक्ती आज सूक्ष्म रूपामध्ये सुद्धा आपल्यामध्ये या शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या वंचित मुलांमध्ये सहभागी आहे, याची आपल्याला सर्वांना पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे आज ते सदेह जरी या ठिकाणी उपस्थित नसले तरी सूक्ष्म रूपाने या ठिकाणी उपस्थित असल्या कारणाने आपण त्यांचा या ठिकाणी प्रतिमा पूजन करून, पुष्पार्पण करून त्यांचा आपण या ठिकाणी केक सुद्धा कापणार आहोत आणि त्यांचा जन्मदिवस आपण साजरा करणार आहोत. त्यासाठी मी त्यांचे मामा आदरणीय अशोकजी गांगुर्डे साहेब, त्याचबरोबर त्यांचे बंधू श्री चंदनजी सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी पूज्य प्रतिमेचं पूजन करावे आणि त्याचबरोबर केक कापावा. अध्यक्ष पोपटरावजी लोंढे साहेब, जानकाई केंद्रीय निवासी आश्रमशाळेचे विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापक आदरणीय आयरे सर आणि आजच्या आपल्या या शाळेमध्ये उपस्थित मान्यवर, आपल्या दहिवाळ गावचे प्रगतशील शेतकरी श्री अशोक फकीरा गांगुर्डे, त्याचबरोबर सुशिक्षित प्रगतिशील शेतकरी श्री चंदन नानाजी सोनवणे, या ठिकाणी उपस्थित पत्रकार महोदय श्री नामदेव पवार, आपल्या शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, विद्यार्थी मित्रांनो, समाजामध्ये असे क्वचितच व्यक्ती असतात की जे भूतकाळाचा आधार घेत भविष्याशी सामोरे जात असताना वर्तमानाला दोन हात करत असतात आणि अशातीलच एक म्हणजे हे सोनवणे कुटुंबीय. या सोनवणे कुटुंबियाबरोबर भूतकाळामध्ये दुःखद अशी एक घटना झाली. त्यांच्या घरातील त्यांचा लहान मुलगा स्वर्गवासी चिरंजीव कुंदन उर्फ विक्की नानाजी सोनवणे यांचा 19/4/2023 रोजी ते स्वर्गवासी झाले, ते अनंतात विलीन झाले. आणि आज भविष्याशी दोन हात करताना अतिशय मन मोठं करून भविष्याला सामोरे जात असताना हे सोनवणे कुटुंबीय त्यांचा जो परंपरा आहे सामाजिक बांधिलकी जपण्याची आणि समाजासाठी काही करण्याची, ती त्याची जाणीव करून देत आज त्यांच्या घरातील जो सदस्य होता स्वर्गवासी झाला कुंदनदादा, याचा जन्मदिवस आज 24वा जन्मदिवस या आपल्या शाळेतील आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या वंचित असलेल्या मुलांमध्ये सामाजिक बांधिलकी जपत ते या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा ते सहकुटुंब या ठिकाणी आले होते आणि आपल्या नेहमीच सुखदुःखामध्ये त्यांचे मामा आदरणीय गांगुर्डे साहेब हे सुद्धा कायम या ठिकाणी आपल्याला खांद्याला खांदा लावून आपल्या शाळेसाठी ते कायम हजर असतात. तर अशा या कुटुंबीय या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा ते खाऊ, विविध प्रकारचे पुस्तके, खेळणे आणि अतिशय छान जेवण असं त्यांनी विद्यार्थ्यांना दिलं होतं. आणि यावर्षी सुद्धा ते स्वर्गवासी विकीदादाचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी मुलांसाठी पंचपक्वान्न असं गोडधोड अतिशय चांगल्या जेवणाचं या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो, धन्यवाद मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने परमपिता परमेश्वर श्रीकृष्ण भगवान यांना विनंती करतो की आमचे बंधुतुल्य स्वर्गवासी चिरंजीव कुंदन उर्फ विक्की नानाजी सोनवणे यांच्या आत्म्यास चिरशांती प्रदान करो. परमेश्वर श्रीकृष्ण भगवान त्यांना आपल्या पदरी घेवो आणि त्यांना शांतता लाभो. ओम शांती शांती शांती.